नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
निरामय हॉस्पिटल टिटवाळा प्रथम वर्धापन दिनानिमित्त आरोग्य शिबिर. टिटवाळा येथील Morya health care private limited संचलित निरामय हॉस्पिटल या गणपती मंदिर जवळ असलेल्या रुग्णालयाला एक वर्ष पूर्ण झाले. प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील शिबिरामध्ये रक्तदाब, ऑक्सिजन लेवल, ई सी जी तपासणी, हाडांची तपासणी, डोळे तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली आहे. तसेच औषधेही मोफत देण्यात आली आहे. परिसरातील असंख्य नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. तसेच सत्यनारायण महापूजेचे आयोजन देखील करण्यात आले होते. खास करून निरामय हॉस्पिटलला भेट देण्यासाठी समाजसेवक नानाजीभाई खिमजीभाई ठक्कर, डॉक्टर सिद्धार्थ निकम, डॉक्टर आसिया जाबीन, डॉक्टर संदीप पाटील यांच्यासह आदी उपस्थित होते. कार्यक्रमाला आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनोज पवार यांनी उपस्थित पाहुण्यांचा सन्मान केला.
नमस्कार, मी निरामय हॉस्पिटलचा संचालक डॉक्टर सिद्धार्थ निकम. आज आपल्या निरामय हॉस्पिटलला एक वर्ष कंप्लीट झालेलं असल्यामुळे आपण आपल्या आरोग्य शिबिराची तपासणी इकडे अ, निरामय हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. तर अ, आपण इथे बी पी तपासणी, बोन डेन्सिटी तपासणी, रक्तदाब तपासणी, ई सी जी मोफत तपासणी, शुगरची तपासणी, शुगर बी एस एल आणि H B A one C म्हणजे रक्ताची तीन महिन्याची साखर ज्यावेळेस आपण तीन महिन्यामध्ये ती चेक करतो, तीही तपासणी आपण आपल्या माध्यमातून करत आहोत. अ, आणि स्थानिक आणि सिटी लेवलच्या बऱ्याचशा अ, आपल्या परिसरातल्या लोकांचा आपल्याला रिस्पॉन्स चांगला आलेला आहे.
मैं कंसल्टेंट डॉक्टर आसिया जबीन, निरामय हॉस्पिटल से. आज हमने फ्री कैंप ऑर्गेनाइज किया है, जिसमें हम लोग ऑलमोस्ट पेशेंट के फ्री चेकअप्स कर रहे हैं, जिससे हम ये पता कर चाहे कर पाएँ कि इनका शुगर लेवल कितना है, बी पी कितना है और उनका बोन डेंसिटी क्या है, जिसके लिए आजकल के लोग सफ़र कर रहे हैं. तो हमने ज़्यादा से ज़्यादा पब्लिक को कवर किया और पेशेंट अभी भी आ रहे हैं and we need to continue the help for the patients. Thank you.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.